आज आपण आठ दिवसापूर्वी तहसीलदार मॅडम यांना त्यांची भेट घेतली आणि त्याप्रमाणे आज त्यांनी आपल्याला तारीख दिली शेत रस्त्यांच्या बाबतीत. आता आपण पाहतोय शेतकऱ्यांच्या अनेक समस्या आहेत आणि रस्ते नसल्यामुळे आज शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान होतं आहे, उत्पादन कमी होतं आहे, त्यांचे हाल होत आहेत, जमिनी पडीत पडत आहेत आणि त्यासाठी आज या ठिकाणी शेतकऱ्यांना आम्ही बोलवलं आहे. परवाला पाचोरा येथे जवळजवळ पंच्याहत्तर ऐंशी शेतकरी आले होते, जागेवर प्रश्न मिटवलेत आणि आता आम्हाला फोन येत आहेत की बरेचसे कामं होत आहेत, होणार आहेत. खरं शेतकरी एक असला पाहिजे. अहो शेतात आपण असतो, शेतामध्ये आपण काम करत असतो, शेताच्या आजूबाजूला शेजाऱ्यांशी आपण कशासाठी वाद करायचे? केवळ फक्त बांध कोरण्यावरून ते बंद केलं पाहिजे का? मी जर शेतात काम करत असलो, विहिरीत उतरणं असेल, ट्रॅक्टर लागतं, बैलगाडीवर माणूस पडतो, सर्पदोष होतो, इलेक्ट्रिक वायरचा शॉक बसतो, अशा वेळेस शेजारी कामात पडतो, तो शेजारीच आपला मायबाप असतो. त्यावेळेस आपले भाऊबंद नातेवाईक कोणी नसतात. त्यासाठी शेजाऱ्यांशी आपण चांगलं वागलं पाहिजे, शेजाऱ्यांना मदत केली पाहिजे. रस्त्याच्या बाबतीत मी सांगतो, किती नुकसान होणार आहे तुमचं पाच फुटात? अहो एक पोतं जाईल, एक पोताचे तुमचे अठरा हजार, अठराशे किंवा दोन हजार रुपये नुकसान होईल, परंतु समोरचा तर किती किती फायदा होणार आहे हा आपण विचार केला पाहिजे. हे करत असताना आपण आज परिस्थिती अशी आहे, आपण शिंगाड्या सोडलं, काठी सोडली, आता झेंडे हातात घेतलेत आणि हे झेंड्याने तुम्हाला मारले. खरे तुमचे शेतकऱ्याचे दुश्मन जर असतील तर झेंडे आहेत, ते झेंडे फेका आणि हातात काठ्या घ्या. जोपर्यंत तुमच्या हातात काठी येत नाही आणि स्वतः तुम्ही समोरच्याला प्रश्न विचारत नाही तोपर्यंत तुमचे हाल होणार आहेत. प्रत्येक ठिकाणी राजकारण केलं जातंय. आता ह्या राजकारणाचा बळी हा शेतकरी होतोय. त्यासाठी राजकारण बंद करा. शेतकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे, एकत्र लढलं पाहिजे, संघटित झालं पाहिजे, तरच तुम्हाला न्याय मिळणार आहे. ज्यांना आपण मतदान करतो, मोठं करतो, तो तो तुम्हाला मतदान करणार, मदत करणार नाही. मदत आपणच आपल्याला एकमेकांना शेतकरी समजून घेतलं पाहिजे. राजकारण्यांच्या भरोश्यात तुमचं कधी भलं होणार नाही. आज आपण पाहतो राजकारण राजकारणी मंडळी शेतकऱ्यांसाठी काही बाबा बरं पडतात. आता लोणीकर काही बोलतो म्हणे मोदी तू मोदी त्या बापाने आपल्याला काय सहा हजार रुपये दिलेत, लाडकी बहीण पंधराशे तुझ्या आईला दिलेत, तुझ्या बहिणीला दिलेत, तुझ्या बायकोला दिलेत. अरे लाज वाटायला पाहिजे हरामखोर, तुम्ही दिले, आम्ही तुमचे बाप आहोत, आम्ही तुम्हाला पोचतो, याची लाज वाटली पाहिजे तुम्हाला हे बोलत असताना. जो शेतकरी रात्रंदिवस कष्ट करतोय, या देशाला पोचतोय आणि तुम्ही म्हणतात तुमचा बाप आहे तो, अरे शेतकरी हा तुमचा बाप आहे. म्हणून मी यापुढे एकच सांगतो, लोणीकर असेल नाही तर अजून कोणी असेल त्यांना मी एकच सांगतो, खबरदार यापुढे जर शेतकऱ्यांची निंदा नालस्ती कराल तर याद राखा. आणि असे वाचाळवीर जिथे सापडतील तिथं जोड्याने घडा, एवढं मी सांगतो. पुन्हा शेतकऱ्यांना विनंती करतो, शेतकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे, संघटित असलं पाहिजे, एकमेकांच्या सुखदुःखात गेलं पाहिजे. आणि शेतरस्त्याच्या बाब बाबतीत एकच सांगतो, एकमेकांना समजून या गावात मिटवा. पूर्वी गावात मिटत होतं, हे कोर्टान कचेरीमध्ये वकील आणि त्याच्यात आपलं आयुष्य जातं पंधरा पंधरा वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष तुम्ही या भानगडीत पडतात. त्यापेक्षा स्थानिक आपले चांगले चांगले लोक बसून एकमेकाशी संवाद करा आणि एकमेकाशी संवाद साधून मार्ग काढा, परंतु कोर्ट कचेरीच्या भानगडीत पडू नका, एवढीच मी सांगतो. जय जवान, जय किसान.